नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे रवा इडली. अगदी 10 मिनिटात तयार होणारी ही इडली आहे. मुलांना अचानक इडली खावीशी वाटते किंवा टिफिनला द्यायला इडली मागतात, तर त्यासाठी आपली ही रवा इडली अगदी मस्त रेसिपी आहे. तर हे बघा, मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी अशी इडली तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण रवा जाडसर असा रवा घ्यायचा आहे, मोठाच रवा घ्यायचा आहे. बारीक रव्याची इडली होते पण एवढी स्पॉन्ज आणि जाळीदार होत नाही. तर इथे आपण 2 कप रवा घेतला आहे, तर तुम्ही कपानी किंवा वाटीनी देखील घेऊ शकता. तर प्रमाण मोजूनच घ्यायचे म्हणजे इडली चुकणार नाही. तर इथे बघा मी ताक घेतले, ताक किंवा दही घ्यायचे, थोडंसं आंबट असावं, जास्ती आंबट नसावं. तर इथे आपण ताक वापरले, तर 1 कप ताक आणि 1 कप पाणी वापरले. तर हे बघा रव्याने पाणी पटकन शोषून घेतले. आता यामध्ये अजून पाणी लागणार आहे आपल्याला. तर यामध्ये परत मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. एकदमही पाणी घालायचं नाही, असं थोडं थोडं करून पाणी घालायचं म्हणजे पातळ मिश्रण होणार नाही. तर हे बघा अजून थोडंसं घट्टच आहे, यामध्ये अजून अर्धा कप तरी पाणी लागणारच आहे. तर अजून याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून घेणार आहे. पूर्ण आता मिश्रण हे घट्ट झाले, आपल्याला रवा भिजू द्यायचा आहे हा. तर हे बघा परत मी अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे, म्हणजे 2 कप पाणी आणि 1 कप ताक लागलेला आहे यामध्ये आता आपल्याला. तर तुम्ही ताकाऐवजी 1 कप दहीही वापरू शकता. हे बघा आता 10 मिनिट याला झाकून ठेवणार आता आपण. हे बघा 10 मिनिटानंतर छान मिश्रण असं भिजलेलं आहे, मस्त रवा फुगलेला आहे आणि असं जसं इडलीला फुगतं त्या प्रकारे मिश्रण असं फुगलेलं आहे. आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं यामध्ये आणि हलवून घ्यायचे सगळीकडून. हे बघा ज्या प्रकारे आपण इडलीचं पीठ आंबवतो त्या प्रकारे हे पीठ आंबलेलं आहे. ताक किंवा दही घातल्यामुळे पीठ पटकन आंबलं जातं. प्लेटला तेल लावून घ्यायचे आणि आपण दुसरीकडे भांड्यामध्ये पाणी देखील गरम करत ठेवलेलं आहे, कारण आपल्याला मिश्रणामध्ये सोडा घालायचा आहे आणि सोडा घातल्यावर पटकन हे पीठ वाफवायला ठेवायचे, म्हणजे पटकन सोडा ॲक्टिव्ह होतो. तर हे बघा अर्धा चमचा मी याच्यामध्ये सोडा घातला आहे. सोडा नसेल घालायचं तर इनोचं 1 पॅकेट देखील तुम्ही घालू शकता. सोडा घातल्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पीठ सगळीकडून हलवून घ्यायचे. सोडा घातल्यानंतर हे पीठ लगेच आपण प्लेटमध्ये घालून वाफवायला ठेवायचे, म्हणजे सोडा पटकन ॲक्टिव्ह होतो आणि छान इडली तयार होते. तर हे बघा सगळीकडून आता हलवून घेतलेलं आहे आपण, आता प्लेटमध्ये घालून घेतोय.
प्लेटमध्ये घालून घेतले. आता आपण हे वाफवायला ठेवून देणार आहोत. तर आता हे आपल्याला 15 मिनटं वाफवून घ्यायचे. तर हे बघा 15 मिनिटांनंतर छान इडली अशी तयार झालेली आहे, मस्त जाळीदार. हे बघा आपण ज्या प्रकारे पीठ आंबवून करतो त्या प्रकारे इडली तयार झालेली आहे. तर अशी इडली तुम्ही पटकन चटणी आणि इडली टिफिनलाही देऊ शकता बनवून. तर हे बघा मस्त स्पॉन्जी अशी इडली तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.